आज मी तुमच्यासोबत मस्त खमंग आणि चटकदार असे काकडीचे थालीपीठ शेअर करणार आहे. उन्हाळ्यामध्ये नॉर्मली असं जेवणच करू वाटत नाही माणसाला, वेगळं काहीतरी खावं असं वाटतं आणि ककडी तर खूप जास्त थंड असते आणि त्यात या पद्धतीचे जर तुम्ही काकडीचे थालीपीठ बनवून खाल्ले ना, एका थालीपीठात पोट तर भरतंच, पण खायला एवढे टेस्टी लागतात, घरचे माणसं तुमची तारीफ केल्याबगैर राहणार नाहीत, एवढे भारी हे खायला थालीपीठ लागतात. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता आजच्या या काकडीच्या थालीपीठाची रेसिपी पाहून घेऊयात. तर मी इथं घेतलेल्या आहेत 10-15 हिरव्या मिरच्या, सोबत इथं घेतलेल्या आहेत 10-15 लसणाच्या पाकळ्या, सोबत घेतलेले आहेत अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा आणि याची पेस्ट तयार करून घेतली. आता इथं मी घेतलेले आहे ककडी, मध्यम आकाराच्या 2 काकड्या मी या थालीपीठासाठी वापरत आहे. म्हणजे वजनीमध्ये म्हणता तर अर्धा किलो माप आहे याचं. तर काकडीच्या वरची साल काढून घ्यायची आणि ककडी अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे, नंतर साल काढून घेतली आणि समोरचा आणि मागचा भाग जो असतो ना काकडीचा, तो काकडीचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर आता काकड्या साल काढल्यानंतर खिसणीने खिसून घ्यायच्यात. अद्रक खिसायची जी खिसणी असते ना, त्या खिसणीने मी इथं हे काकड्या खिसल्या आहेत. याच्यापेक्षा मोठी असली तरी तुमच्याकडे चालन किंवा ही असली तरी चालन. आणि इथं ककडी खिसून झाल्यानंतर खिसलेली ककडी एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता एक मोठी वाटी भरून इथं आपली खिसलेली ककडी तयार झाली आहे. आता मध्यम आकाराचे 2 कांदे बारीकसर कट करून घातले आहेत. चांगली मूठभर कोथिंबीर बारीक कट करून टाकलेली आहे. सोबतच जे आपण सुरुवातीला पेस्ट तयार करून घेतली होती लसण, मिरच्या, जिरे, ओव्याची, ती पेस्ट सर्व टाकून घेतलेली आहे. आणि आता जे आपल्याला थालीपीठ बनवायचे आहेत त्याच्यासाठी मी 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धा वाटी इथं मी घेतलेलं आहे बेसन पीठ. एकाच वाटीचं मेजरमेंट करायचं आणि त्याच वाटीने या सर्व जिन्नस घ्यायच्या. तुम्हाला हवं असेल तर या थालीपीठामध्ये मकाचं पीठ, तांदळाचं पीठ, बाजरीचं पीठ वापरू शकता, पण मी गव्हाचं, ज्वारीचं आणि बेसन पीठ टाकून घेतलं आहे. या तिन्ही पिठाने देखील हे थालीपीठ खायला खूप भारी लागतात.
आता सोबत हळद, मीठ आणि तिखट टाकून घेतलं आणि एक चमचाभर भाजीचं तेल टाकलं आहे, म्हणजेच आपलं कुकिंग ऑइल टाकून घेतलं. आता या सर्व जिन्नस ककडीच्या मॉइश्चरमध्ये सगळ्यात अगोदर मिक्स करून घ्यायच्या. मसाले वगैरे सर्व पिठाला लागायला हवेत. हाताने पिठासोबत सर्व मसाले पेस्ट वगैरे मस्त अशी मिक्स करून घ्यायची आणि नंतरच पीठ मळायला घ्यायचं. आता ककडीमध्ये खूप सारं मॉइश्चर असतं म्हणून डायरेक्ट तुम्हाला पाणी घालायचं नाही. अगोदर छान ककडीसोबत पीठ मिक्स करून घ्यायचं आणि मग जरूरत वाटल्यानंतर वरून थोडासा हलका पाण्याचा शिपका द्यायचा आणि पीठ मळून घ्यायचं. पीठ कसं मळायचं, नॉर्मली आपण जसं चपात्याला पीठ मळतो त्या पद्धतीने इथं पीठ मळून घ्यायचं, तुम्ही पाहू शकता. आणि लगेच पीठ मळलं की धपाटे थापून घ्यायला घ्यायचे. एक सुती कपडा घ्यायचा, स्वच्छ धुवून घ्यायचा, भिजून घ्यायचा, नंतर कपड्यावर पाणी लावून घ्यायचं आणि नंतर मिडियम आकाराचा एक उंडा घ्यायचा आणि छान असं धपाटं हाताने थापून घ्यायचं. हाताला पाणी लावायचं आणि नंतरच मग हे धपाटं थापून घ्यायचं. तर मस्त पातळसर असं धपाटं थापून घ्यायचं. जितकं छान तुमच्याच्याने पातळ धपाटं थापून घेता येईल ना तितकं धपाटं खायला खूप टेस्टी लागतं आणि मस्त मौसूद आणि खरपूस खमंग अशी काकडीचे थालीपीठ तयार होतात. तर धपाटं थापून झाल्यानंतर धपाट्याच्या मधोमध एक छिद्र करून घ्यायचं आणि आता गॅसवर छान तवा गरम झालेला आहे. लो टू मिडियम गॅसवर तवा गरम करून घ्यायचा. तव्याच्या वरतून तेल लावून घ्यायचं आणि अलगद हाताने तव्यावर धपाटं टाकून घ्यायचं. तर गॅस लो टू मिडियमच ठेवायचा आणि लो टू मिडियम गॅसवर छान धपाटे भाजून घ्यायचे. तर हलकं धपाटं वरून सुकून द्यायचं. वरून धपाटं सुकल्यानंतर बाजू पलटी करायची आणि छान उलट पुलट करत छान 4-5 मिनिट लागतात धपाटं भाजायला. 2-4 मिनिट धपाटं खरपूस मस्त लाल रंगावर भाजून घ्यायचं. जितकं मस्त छान मध्यम गॅसवर धपाटं भाजताल तितकं धपाटं खायला खूप भारी लागतं. आणि हे धपाटे जर तुम्ही चुलीवर बनवले तर आमच्याकडं थालीपीठ जास्त म्हणलं जात नाही, धपाटेच म्हणतो आम्ही, म्हणून मी आज धपाटेच म्हणत आहे. तुमच्याकडं थालीपीठाला काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मग आमच्याकडं धपाटेच म्हणले जातात. आता धपाट्याला खालून वरून छान मस्त तेल लावायचं आणि मस्त खरपूस असं धपाटं आपलं भाजून तयार झालेलं आहे. आता हे धपाटे तुम्ही म्हणजे ना सकाळी तर जास्त घाई गडबडत असती, पण तरी टिफिनला देखील हे धपाटे तुम्ही बनवू शकता किंवा संध्याकाळच्या जेवणात बनवू शकता. मस्त ज्यावेळेस तुम्हाला ही धपाट्याची रेसिपी ट्राय करायची त्यावेळेस तुम्ही करू शकता. एकच नंबर ट्राय रेसिपी आहे. एकदा का तुम्ही असे थालीपीठ बनवले तर परत नक्कीच बनवता, ही माझी गॅरंटी आहे. तर बाकीचे थालीपीठ देखील मी याच पद्धतीने थापून याच पद्धतीने भाजून घेणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करूनच जा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.